नमस्कार मंडळी, तर आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आजचा हा मिनी ब्लॉग स्पेशली यासाठी आहे, मी आज घरी थांबली आहे आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्यासोबत सुद्धा असं काही होतं का, म्हणजे तुम्ही सुद्धा कामाला वगैरे अशा कधी दांड्या वगैरे मारता का, जशी मी आज मारले. आणि ती माझीच अंगमस्ती होती, कारण मी रात्री जवळजवळ 1:30 वाजेपर्यंत मी एक काम करत होती आणि ते काम म्हणजे असं आहे की मी तुम्हाला दाखवते. टॅन. कारण मी रात्री 1:30 वाजेपर्यंत रील्स शूट करत होती आणि त्याच्यानंतर 2 वाजले मला झोपायला. आणि मी म्हटलं माझी सेकंड ड्युटी आहे, 12 ते 8 असते, उठेन आरामात. तर मी रात्रीची 2 वाजता झोपली, ती आज 12ला उठली. त्यामुळे मी आता 12 वाजता उठून मी 12च्या ड्युटीला कशी जाणार? तर हे असा सीन तुमच्यासोबत सुद्धा घडतो का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, आताच उठले, तर मी म्हटलं आता करायचं काय, तर जाऊ दे. सरांना पण जरासा मस्का चस्का लावला. सरांना म्हटलं सर, <clears throat> आवाज काढला, सर माझी तब्येत ठीक नाहीये, त्याच्यामुळे मी कामाला येऊ शकत नाही, सर माझ्या पोटात भरपूर दुखतंय, तुम्ही सुद्धा असं काही सांगता का हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्ही. तर आता बघू आपण पुढचं शेड्यूल कसं आहे आजच्या दिवसाचं. मी अशीच बाहेर गेलेली चहा पियत पियत, तर तेवढ्यात मला भेटला आमचा ओम. की नाही ओम? ओम, तू आतूचा लाडका आहेस ना? मग आता बोल, लाईक करा, शेअर करा, आणि तुमचं प्रेम द्या.
लाईक करा, शेअर करा आणि तुझं प्रेम द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
चलो, आता संध्याने आणलेली आहेत अंडी, त्यामुळे आता आपल्याला अंडी उकडायला घालायची आहेत. तोपर्यंत बघू पाणी तापलंय का. संध्याने अंडी घेऊन आलेली आहेत, आता अंडी उकडायला टाकायची आहेत. तर मंडळी, आजचा हा मिनी ब्लॉग मी इथे स्टॉप करत आहे, कारण आता जेवण पण करायचं आहे. पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर मी कोकणी मुलगी pramu rane या यूट्यूब चॅनलला मी उद्या संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ब्लॉग अपलोड केलेला असेल, तर नक्की जा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या. कारण मी स्टोरी टाकली होती, मी ब्लॉग आणि मिनी ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. तर जसं पॉसिबल होतंय, जसा टाइम भेटतोय तसं मी चालू केलेलं आहे. तर तुमचं जास्तीत जास्त आशीर्वाद आणि प्रेम माझ्या पाठीशी कायम असू देत. टाटा, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.